नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? I hope मजेतच असाल. मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे दीप अमावस्या, आषाढी अमावस्या. तर इथे मी सर्वात पहिले अगोदर पूजा वगैरे करून घेतली देवाची, कारण आज दिव्याची साफसफाई पण करायची होती. देवापुढचे जे दोन दिवे असतात तेवढे मी साफ केले आणि आता श्रावण महिना लागत आहे, तर दिवे पण आणि देवा पण साफ करतात आमच्या इकडे, उजळवितात. तर साधी आपली पितांबरी असते, त्यांना देव वगैरे मी साफ करून घेतले होते, कारण आता महिनाभर हे सगळं पूजा वगैरे चालणार, तर मग ते देव वगैरे साफ करत नाही, अगोदरच करून घेते मी. तर देव हे वगैरे आपले साफ झाले होते, देवपूजा वगैरे करून घेतली आणि पिल्लूचा डब्बा करायचा होता मला. तर सकाळी 7 वाजले होते, मग उशीर पण झाला होता. तर इथं मी साधं म्हणलं त्याला आज रोलच करून द्यावे. त्याने नेहमी पिझ्झा मागितला आणि मी त्याला असंच करून देते. तर इथं साधी आपली कणकेची जी कणिक मळलेली असते आपली, तर त्याच उंड्याची मी अशी साधी पोळी करून घेतली. आणि याला आपण जशी पोळी भाजतो तसं करून घ्यायचं आहे. पोळी साधी आपली करून घ्यायची, थोडीशी जाड केली मी, कारण त्याला असं वाटावं की पिझ्झा आहे म्हणून. आणि परत पिल्लूचं पण आवरायचं होतं. आज सकाळपासून पाऊस सुरू आहे, तर पिल्लूला लवकर उठवलंच नाही मी, खूप थंडी वाजत होती, म्हणून म्हणलं अगोदरचा डब्बा वगैरे तयार करावं आणि मग त्याला उठवावं. तर इथं आपली छान अशी पोळी भाजून घ्यायची, अशी क्रिस्पी होईपर्यंत. आणि मग नंतर त्याच्यावर आपण जे आपला सॉस असतो, टोमॅटो सॉस, ते आणि मेयोनीज हे सर्व टाकून त्याला असं मी हे लावून घ्यायचं. आणि त्याच्यावर दुसरं काही नाही, आपलं चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो ते थोडं थोडं टाकायचं आणि त्याचा रोल करून घ्यायचा. यालाच पिल्लू पिझ्झा म्हणते आणि खूप आवडीनं खाते. तुम्ही पण ट्राय करून पहा नक्की, लेकरांना खूप आवडतं. तर इथं मी चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकून घेत आहे आणि लगेच त्याचा रोल करून कट करून त्याला डब्यामध्ये भरून दिला मी. कधी काही डब्याला सुचत नसेल बनवून द्यायचं तर मी त्याला असं नेहमीच देते डब्यामध्ये पण, आणि घरी पण कधी पिझ्झा वगैरे मागितलं त्यानं तर बाहेरून आणल्यापेक्षा मी त्याला असंच करून देते आणि ते पण आवडीनं खाते. त्याला पण कळत नाही की मम्मीनं कशाचा पिझ्झा बनवून दिला आहे. चला तर पिल्लूचा पिझ्झा तर रेडी आहे, त्याला कट करून वगैरे डब्यामध्ये भरते आणि बास्केट वगैरे रेडी ठेवते, कारण शाळेत जायच्या टायमाला मग एवढी घाई करते ना पिल्लू की डब्बा तयार आहे का नाही, बास्केट तयार आहे का नाही, बॉटल भरलेली आहे का नाही. त्यामुळे मी ते उठायच्या अगोदरच सगळं करून ठेवते. पण इकडे मी डबा तयारच करत होते की ते पिल्लू लगेच उठून आलं आणि त्याने त्याच्या हातानं ब्रश करायला सुरू केला आज, कारण नेहमी मलाच करावा लागतो, पण आज ते मनानंच करू लागला, म्हणून करू द्याला इकडे. तोपर्यंत मी टिफिन वगैरे पॅक करून बास्केट तयार केली आणि लगेच मला माझ्यासाठी मी चहा वगैरे ठेवून घेतला, कारण सगळे उठले पण होते. आणि एकीकडे पिल्लूसाठी दूध पण तयार केलं होतं मी, त्याला दूध आणि बिस्किट देते मी सकाळी, कारण ते दुसरं नाश्त्याला काही खाऊन जातच नाही सकाळी जाताना शाळेत, मग भूक लागेल त्यामुळे मी त्याला दूध आणि बिस्किट देत असते. तर बघा इकडे ते कसं बसलेलं होतं, त्याला खूप थंडी वाजत होती.
त्याचे दूध बिस्किट खाणं झाले की मी लगेच त्याला आंघोळ घालून त्याचं आवरून घेतलं, शाळेचा युनिफॉर्म वगैरे घालून घेतला आणि लगेच व्हॅन येईन म्हणून आम्ही दोघंजणं बाहेर पण जाऊन उभा टाकलो होतो. तर इकडं बघा किती वाट बघत आहे माझं पिल्लू शाळेत जाण्यासाठी व्हॅनची. तर बारीक बारीक पाऊस पण सुरू होता, खूप बारीक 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 येतो तिथे, बघू शकता इथं तुम्ही. पिल्लूला तर शाळेत पाठवून दिला. इथं लगेच स्वयंपाकाची तयारी केली मी. तर इथं मी आंबट चुक्याची भाजी बनवली होती आणि एकीकडं माझ्या पोळ्या पण चालूच होत्या गरम गरम भाजणं आणि बाबाला पण जेवायला वाढायचं होतं. तर ते ताट पण मी एकीकडे तयार करून ठेवलं होतं. पोळी भाजली की लगेच नेऊन वाढायचं होतं मला. तर हे स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि मी माझ्यासाठी एकीकडे शाबू पण भिजू घातला, कारण उपवास होता आज गुरुवार. नेहमीचेच असतात मला स्वामींचे गुरुवार, श्री स्वामी समर्थांचे. तर इथं मी शाबू वगैरे भिजू घातला. 2-3 पाण्याने त्याला स्वच्छ असं धुवून घेतला. जोपर्यंत पाणी पांढरं त्यातून पाणी निघते ना तोपर्यंत त्याला धुवायचं आणि मग नंतर थोडंसं पाणी टाकून त्याला भिजू घालायचं. तर थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकल्यावरती असं मोकळा होत नाही शाबू. त्याच्यावरती येईल थोडंसं असं इंचभर पाणी येईल इतकंच पाणी टाकायचं त्याच्यात आणि भिजू घालायचा. तर शाबू भिजत आहे तोपर्यंत मी गॅस वगैरे साफ वगैरे करून घेतला आणि भांडे आपले घासून घेतले. तर बघू शकता इथं किती छान किचन दिसत आहे आपलं. तर सकाळचे वाजले होते आता 10:30 आणि माझे ऑलमोस्ट सगळे कामं आवरले होते. तर म्हटलं चला आता थोडा वेळ बसले आणि मग नंतर शाबू पण भिजला होता, तर मला चला आपल्या शाबूची खिचडी बनवून घेऊयात. तर इथं मी काही नाही, साधं मला बटाटे वगैरे शाबूमध्ये आवडत नाहीत, त्यामुळे मी इथं फक्त तेल आणि त्यात मिरची कट करून टाकली आणि वरून शाबू आणि शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकला आणि मीठ टाकून परतून घेतला छान आपला शाबू आणि थोडं 5 मिनटं एक वाफ काढली आणि आपला तयार आहे आपला शाबू. तर इथं मी पिल्लूच्या येण्याच्या टायमापर्यंत तसंच ठेवलं होतं आणि पिल्लू आल्याच्यानंतर मी हे सगळं वाढून घेतलं, देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. इथं पिल्लूने आणि मी फराळाचं करून घेतलं, शाबूची खिचडी खाल्ली आणि लगेच संध्याकाळच्या पूजेसाठी लागलोत, कारण आज दीप अमावस्या असल्यामुळे दिव्याची पूजा केली जाते. तर मी दिवे वगैरे भांडे घासतानाच घासून घेतले होते आणि मग इथं लगेच आम्ही तयारीला लागलो पूजा मांडण्यासाठी, कारण त्याच्या अगोदर आम्ही गेलो होतो तर फुले वगैरे आणण्यासाठी बागेमध्ये आणि घरापासून जवळच असल्यामुळं आम्ही पायी पायीच गेलो होतो आणि जास्त दूर नाही आहे. तर चालत चालत गेलोत आणि त्या बागेमध्ये दिवसभर तर सगळं बंदच असतं, आतमध्ये जाऊ देत नाहीत. तर बाहेरून आम्ही गेलोत फिरत फिरत, बाहेरून जेवढे झाडं होते तेवढ्याचेच फुलं आणले. पिल्लू पण आलं होतं सोबत, बघा किती छान फुलं तोडू लागायले, मदत करू लागायले. फुलं तोडून आलोत आम्ही घरी आणि लागलो पूजा करायला, दिव्यांची पूजा करण्यासाठी. तर अगोदर गणपतीची स्थापना केली आणि हळदी कुंकू वगैरे वाहिलं आणि जिथे जिथे आपल्या दिवे आणि समई ठेवायची त्या जागची पूजा केली. तिथं थोडेसे तांदूळ ठेवले, त्याच्यावर हळदी कुंकू आणि अक्षदा वाहिल्या आणि त्यावर समई दिवे आपली वगैरे ठेवून घेतले आणि त्याला फुलं हे वाहिले आणि की कणकेचे दिवे पण केले होते, त्यांना ओवाळायचं असतं आणि ह्याच कणकेच्या दिव्यांना लेकरांना पण ओवाळलं जातं. तर ही पूजा वगैरे मी करून घेतली आणि दिव्यामध्ये वाती वगैरे ठेवल्या आणि त्या वातीला पण मी हळदी कुंकू लावलं होतं, हळद नाही. आणि ते सगळे दिवे वगैरे पेटवून घेतले आणि मस्त अशी पूजा केली. किती छान प्रसन्न वाटत आहे.
तर बघा, बघू शकता तुम्ही इथे किती छान वाटत आहे. अगरबत्ती वगैरे लावली होती मी ओवाळून घेतल्यानंतर. आणि ह्या कणकीच्या दिव्याचाच नैवेद्य असतो. जे आपण जी पीठ मळतो त्यामध्येच गुळाचं पाणी करून टाकलं जातं, गोड केले जातात हे दिवे. तर अशा प्रकारे केली मी पूजा आणि नंतर मी पिल्लूला पण ओवाळून घेतलं होतं ह्याच दिव्यांनी, औक्षण केलं. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्लॉग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.